Samarth social foundation, Nutrifil health products private limited आणि जनरल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं व्यसनमुक्त भारत हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा भाग म्हणून कोल्हापुरात एका विशेष कार्यक्रमात राज्यस्तरीय व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्ती दूतांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव मोरे, समर्थ सोशल फाउंडेशनचे संस्थापक सादिक शेख, समर्थ फाउंडेशनचे संचालक आणि शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्राचे संस्थापक सागर देसाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात व्यसनमुक्त झालेल्या व्यक्तींचा विशेष सत्कार करण्यात आला.
भारताला आणखी बलशाली बनवायचं असेल तर तरुण पिढीला व्यसनापासून अलिप्त ठेवणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांनी केलं. समर्थ सोशल फाउंडेशन, जनरल हॉस्पिटल आणि न्यूट्रीफिल हेल्थ यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते.
देशात वाढत असलेल्या व्यसनाधीनतेला आळा बसावा आणि मानवाचं जीवन आरोग्यमय आणि सुखी समाधानी व्हावं यासाठी समर्थ सोशल फाउंडेशन, जनरल हॉस्पिटल आणि न्यूट्रीफिल हेल्थच्या वतीनं नाशमुक्त आणि मधुमेहमुक्त भारत हे अभियान राबवण्यात येत आहे. आज या संघटनेच्या वतीनं या कार्यक्रमात सहभागी होऊन उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना व्यसनमुक्ती दूत पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांच्या हस्ते तर संस्थेचे संस्थापक सादिक शेख, संचालक सागर देसाई यांच्या उपस्थितीत हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये Krishna Kumbhar, doctor G D Gurav, Hina Shikalgar आदींसह एकूण नऊ जणांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी बोलताना प्रसाद संकपाळ यांनी भारतात वाढत चाललेल्या व्यसनाधीनतेवर चिंता व्यक्त करत हे दुष्टचक्र थांबवण्याची गरज व्यक्त केली. या प्रसंगी जिल्हा व्यवस्थापन समितीमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या जवानांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक प्रदीप कुंभार, सुहास पाटील, देवदास जाधव, अस्लम शेख, संदीप कुंभार यांच्यासह संस्थेतील पदाधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते.
व्यसनाधीनता हा समाजाला लागलेला मोठा रोग आहे. समाज व्यसनमुक्त बनावा तसंच सध्या जगभर चिंतेचा विषय बनलेल्या मधुमेहापासून सर्वसामान्य नागरिकांना मुक्ती मिळावी यासाठी समर्थ फाउंडेशनचं सुरू असलेलं काम स्वयंसेवी संस्थांसाठी दिशादर्शक आहे, असं प्रतिपादन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांनी केलं. समर्थ फाउंडेशनच्या वतीनं आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते.
समाजातील व्यसनाधीनता कमी व्हावी आणि मधुमेहाला प्रतिबंध करण्यासाठी समाजानं जागृत व्हावं यासाठी कोल्हापुरातील समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. तसंच व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्तीसाठी प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. यावर्षीचा पुरस्कार वितरण सोहळा नुकताच संपन्न झाला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांच्या हस्ते कृष्णा कुंभार, बाबासाहेब कुंभार, विष्णू आमरे, संतोष पोवार, नामदेव माने, प्रेमानंद पेडणेकर, हिना शिकलगार, डॉक्टर जी डी गुरव आणि सुहास वरुटे यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. व्यसनाधीनता आणि मधुमेहासारख्या रोगाशी लढा देणाऱ्या समर्थ फाउंडेशनचं कार्य प्रेरणादायी असल्याचं प्रसाद संकपाळ यांनी सांगितलं.
फाउंडेशनचे सादिक शेख आणि प्रदीप कुंभार यांनी संस्थेच्या उपक्रमाबाबत माहिती दिली. या कार्यक्रमाला सागर देसाई, सुहास पाटील, देवदास जाधव, अस्लम शेख, संदीप कुंभार, आनंदा शिंदे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
समाजातील व्यसनाधीनता कमी व्हावी, मधुमेही व्यक्ती निरोगी राहाव्यात यासाठी समर्थ सोशल फाउंडेशन कार्यरत आहे. फाउंडेशनच्या चळवळीत सहभागी होऊन काम करणाऱ्या व्यक्तींचा नुकताच सन्मान करण्यात आला.
कोल्हापुरातील समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीनं न्यूट्रीफिल हेल्थ कंपनीच्या सहकार्यानं व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त चळवळ चालवली जाते. या चळवळीत काम करणाऱ्या व्यक्तींवर व्यसनी आणि मधुमेही लोकांना शोधून त्यांच्यावर योग्य उपचार आणि समुपदेशन करून त्यांना व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त करण्याची जबाबदारी असते. फाउंडेशनच्या या चळवळीत सहभागी होऊन उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्तीदूत पुरस्कार प्रदान करण्यात आला. उद्योजक विशाल जाधव, मोटर वाहन निरीक्षक संदीप गडकर, वित्त विभागाचे सहाय्यक संचालक अतुल आकुर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. समर्थ सोशल फाउंडेशनच्या कार्याची माहिती संस्थेचे संस्थापक सादिक शेख यांनी दिली, तर शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्राबाबत सागर देसाई यांनी माहिती दिली. कार्यक्रमाला संस्थेचे संचालक अस्लम शेख, सुहास पाटील यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
समर्थ सोशल फाउंडेशनच्या राज्यस्तरीय व्यसनमुक्ती आणि मधुमेहमुक्ती दूत पुरस्कारांचं नुकतंच वितरण करण्यात आलं. व्यसनमुक्तीसाठी काम करणाऱ्या दीडशे जणांचा या पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. व्यसनाच्या आहारी गेलेल्या तरुणांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम समर्थ सोशल फाउंडेशन करत आहे. या फाउंडेशनचे सोळा हजार व्यसनमुक्ती दूत यासाठी काम करतायत. समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय व्यसनमुक्ती आणि मधुमेहमुक्ती दूत पुरस्काराचं वितरण नुकतंच करण्यात आलं. यामध्ये व्यसनमुक्तीसाठी काम करणाऱ्या सुमारे एकशे पन्नास जणांचा मध्य प्रदेशमधील स्वामी वासुदेवानंद गिरी, सामाजिक कार्यकर्ते नारायण पवार यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. याप्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक सादिक शेख, कराडचे नायब तहसीलदार विजय माने, शिवशाहू व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक सागर देसाई, विकास पाटील, अनिल शिंदे यांची उपस्थिती होती.